हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. कशा आहे मैत्रिणी? हो, मजातच असणार. आज मी तुमच्यासोबत एक आयडिया शेअर करणार आहे. साडीला पिको फॉल करताना जे कुंदनची लेस असते, पायपिंग लेस असते, या पायपिंग केलेली असते साड्यांना, या वरच्या साड्या असतात, आपण त्याला पिको फॉल करताना कसं करायचं ह्या आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जे पायपिंग असते, पायपिंग पिको न करताना आपण त्याला फॉल कशी लावायची, हातानं पण हाताने लावली तर ते पैजणमणी अटकून सण्याने ते फॉलचा धागा तुटतो, म्हणजे फॉल तिथून फिनिशिंग खराब होते, ओढले जाते. ह्या आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझा आयडिया जर तुम्हाला युजफुल वाटला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन आयडिया घेऊन येणार आहे. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हे पण कमेंट करा. आज मी तुमच्यासोबत साडीला कशी फॉल सोप्या पद्धतीने लावायचा ह्या आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला बघूया आपण साडीला सोप्या पद्धतीने फॉल कशी लावायची. ही साडी नॉर्मल आहे, याला बॉर्डर काठापदरांची साडी ही, तर हिला आपण पिको करताना पिकोनी फॉल मशीनने आपण याला लावू शकतो. हे प्लेन आहे म्हणून इथं पिको करता येतो आपल्याला. काय काही साडीला लेस असते, हे बघा ह्या साडीला लेस आहे, पायपिंग पण असते, कपड्यांची जे बारीक पायपिंग असते ती पण असते. आता हिला लेस आहे, आता याला आपण जर पिको केला तर याची फिनिशिंग खराब होणार, म्हणजे राऊंड होणार. आणि याला आपण न पिकोला करताना कशी साडीला सोप्या पद्धतीने फॉल पिको करायचा हे बघणार आहोत आज आपण. आता ही पायपिंग, ह्या साडीला पण पायपिंग आहे, अशा साडी पायपिंगवाल्या पण साड्या असतात. तर याला आपण कसं सोप्या पद्धतीने फॉल लावू, फिनिशिंग न खराब होताना आपण ह्या आयडिया बघणार आहोत. ह्या आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला बघूया आपण सोप्या पद्धतीने कशी साडीला फॉल लावायचे. आता इथं बघा, आपण साडी घेतली आहे, खालच्या बाजूला साडी ठेवलेली आहे आणि वरच्या बाजूला फॉल ठेवलेली आहे. आता बघा आपण इथं पिको करून बघूया, का की हे प्लेन आहे यांची बॉर्डर साडीची, तिथं पिको राऊंड करता येतो साडीला.
असं व्यवस्थित साडी आणि फॉल व्यवस्थित अशी सरळ पकडून पिको करून घ्यायचं. आवाज येणार आहे मशीनचा, काय मशीन चालते तर आवाज येणारच. हे बघा असं पिको झालेलं आहे, मॅचिंग धागा लावलेला आहे, परफेक्ट दिसत नाही आहे इथं पिको राऊंड ह्या बाजूला दिसतोय बघा, ह्या बाजूला नाही दिसत आहे, सरळ बाजूला बघू शकता इथं तुम्ही. हे बघा आणि राऊंड झालेला आहे छान. पिको राऊंड होतो म्हणून ज्या साड्यांना लेस असते, पायपिंग असते, त्या साड्यांना पिको केलं तर फिनिशिंग राऊंड होते, खराब होते. आता बघा इथं पिको करून घेऊया आपण पूर्ण साडीला. मशीनचा आवाज येतो, हे बघा असं राऊंड झालेला आहे व्यवस्थित. आता याला पण आपण पूर्ण व्यवस्थित पिको करून घ्या, पूर्ण साडीला व्यवस्थित पिको करून घ्यायचा. मग मी तुम्हाला बघूया कसा होतो पिको. तर सॉरी राऊंड झालेला आहे. पूर्ण साडी कंप्लीट करून घ्यायची, कारण की मशीन आवाज येतोय मशीनचा. हाताने कशी लावायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, कशी हाताने इथं सिलाई करून घ्यायची व्यवस्थित. तसे लॉक सिलाई मारले की ते उसळत नाही इथून राऊंड. हे बघू शकता इथं छान आलेलं आहे. हे बघा आता बघू शकता इथं आपण हे फॉल घेतलेली आहे. फॉलला असं थोडंसं फोल्ड करून घ्यायची. नंतर इथं आता मशीन जवळ ठेवायची हिला. आता ज्या साडीला आपण न पिको करताना फॉल लावायची आहे आणि न पिकोच्या मशीनने लावताना कशी लावायची हे बघून घेऊ. हे बघा इथं हे फॉल घेतलेली आहे, हे फॉल आहे आणि ही साडी आहे. आता साडीवरती खालच्या बाजूनी आपण इथं फॉल अशी धरू बघा सरळ, आणि इथं आता हे लेस लावलेली आहे. आता लेसच्या बाजूला इथं आपण व्यवस्थित फिनिशिंगनी तिथं व्यवस्थित सिलाई मारून घ्यायची, म्हणजे ते दिसणार पण नाही की आपण सिलाई मारलेली आहे, पिको केलेलं आहे. पिको केलेलं असतं तर राऊंड झाली असती. म्हणून ही आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की लेस लावलेली असते इथं, हे लेस लावलेली असते, तिच्यावरती मशीन दिसत नाही. असं वरच्या बाजूला आपण लावलं तर सिलाई मारलेली. दोघंही साईडला चेक करून बघू शकता तुम्ही, इथं अजिबात कळत नाही की बाबा हाताने लावलेली आहे या पिकोनं लावलेली आहे. बघा फिनिशिंगनी अशी लावून घ्यायची व्यवस्थित. बघा हे. आणि आता आपण हे बघा इथं अशी हाताने वरची बाजू वर बाजू हाताने इथं हात सिलाई करून घ्यायची.
आता बघू शकता इथं आपण हाताने जी मशीनवरती लावून घेतलेली आहे फॉल, ते आता वर बाजू हाताने कशी स्टिच करायची. व्यवस्थित मॅचिंग धागा घ्यायचं, म्हणजे दिसत नाही बाहेरच्या बाजूला जे हाताने सिलाई केलेली आहे ती. आता इथं व्यवस्थित अशी जवळजवळ टाके घेऊ. बघा मॅचिंग धागा असला तर सरळ बाजू फिनिशिंगनी धाग्याचे मोठे मोठे टाके नाही दिसत, बारीक येते हाताने केलेली. आता इथं आपण व्यवस्थित हे बाहेर येते लगेच फॉलची बाजू, इथे व्यवस्थित दोन वेळा टाके मारून घ्यायचे सुईनी. आता इथे सरळ व्यवस्थित हात सिलाई करून घ्यायची. बघा इथे हाताने पण छान वरची बाजू फिनिशिंगनी बघा इथे दिसत पण नाही की वर बाजू आपण धागा मॅचिंग घेतलेला आहे, तर हाताने केलेली दिसत पण नाही, व्यवस्थित फिनिशिंगने दिसते बघा.